आज आपण कोकणी वडे बघणार आहोत. हे बघा, पाणी घेतलेलं आहे, पीठ घेतलेलं आहे वड्यांचं, गूळ घेतलेला आहे, मीठ, हळद, कांदे घेतलेले आहेत. हे दोन कांदे घेतलेले आहेत मी. ते दोन कांदे आपण किसून घ्यायचे आहेत बघा. आणि आता वड्यांसाठी पीठ पाणी आपण किसून घेते बघा, बारीक छान असं किसून घ्यायचं आहे कांदा. हे बघा, आता पाणी गरम झालेलं आहे, त्यात आपला कांदा घालून घ्यायचा आहे. तुम्हाला दाखवते मी. कांदा घालून घेतलेला आहे. त्यात आता हे बाकीचं सामान पण हळद घातली, मीठ आणि थोडासा गूळ घेतलेला आहे, अगदी पन्नास ग्रॅम होईल इतकाच गूळ घेतलेला आहे. थोडीशी चव वेगळी येते याच्यानं. तुम्ही पण असे वडे करून बघा, खूप सुंदर होतात. बघा आता कसं ह्याला उकळी येत आहे पाण्याला हळूहळू. चांगलं जरा शिजवून द्यायचं आहे पाच मिनटे. कांदा मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. कांदा मऊ झाला की खाताना वडे कचकच लागत नाही, छान असे मऊसूत वडे होतात त्याचे. तुम्ही बघू शकता. बघा छानपैकी अशी उकळी आलेली आहे. चांगलं मी पाच मिनटं शिजू दिलेलं आहे त्याला. शिजलं की आपण करायचं आहे. थोडं कोम कोंबून द्यायचं. कोमट झालं की आपला हात पण भाजत नाही ना, म्हणून कोमट करून घ्यायचं. आणि कोमलं ना की आपण ह्यात पीठ घालून भिजवायचं आहे. मला कसं पीठ भिजवते ते. तुम्हाला जर गडबड असेल तर असं परातीमध्ये ओतून घ्या, म्हणजे कसं लवकर थंड होईल आणि लवकर थंड झालं की आपल्याला पीठ पण लवकर भिजवता येईल ना, म्हणून परातीमध्ये असं ओतून घ्यायचं म्हणजे लवकर थंड होतं. आता थोडं थोडं थंड झालेलं आहे. आता मी ह्यात थोडं थोडं करून पीठ घालून घेणार आहे. थोडं पीठ घालून घेतलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता थोडं नॉर्मल झालेलं आहे टेम्परेचर पाण्याचं, त्याच्यामुळे आपला हात असा काही भाजत नाही आहे एवढा. असं तुम्ही करू शकता. आता मी हे पीठ भिजवून घेणार आहे थोडं थोडं घालून. सगळं पीठ भिजून झालं की तुम्हाला दाखवते परत मी. पीठ बघा मी मळून तयार केलेलं आहे. गोळा चांगला छानपैकी, जास्त मऊ पण नाही, जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही. बघा असा गोळा तयार केलेला आहे. आता हा गोळा आपण झाकून ठेवायचा आहे. तुम्हाला दाखवते मी. जुन्यातली लोकं कशी ह्याच्यावर निखारा ठेवायचे गोळ्यावर तेल घालून, मग ते तंदूर रोट्या तंदूर वड्यांसारखे ते वडे लागतात, छान असे सुंदर लागतात वडे. दाखवते तुम्हाला मी, बघा हां.
हे बघा, आता शहरामध्ये कसं इकडे क-, निखारे मिळत नाहीत ना, मग मी करवंटी पेटवून निखारे करून निखा त्याचे मी स्मोकचा फ्लेवर देणार आहे करवंटीच्या निखाऱ्याने. बघा तुम्ही बघू शकता करवंटी कशी पेटली ती. आता ह्याच्यामध्ये आपण असं एक होल करायचं आहे खाली, असं होल करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण मग निखारा ठेवून तेल घालायचं आहे. तुम्ही बघू शकता गरम घातलेले आहेत आणि ते घातलेले आहेत. आता त्यामध्ये तेल घालायचं आहे, थोडं थोडंसं तेल घालायचं आहे आणि हा स्मोक आहे तो पटकन आपण असं झाकून घ्यायचा आहे. झाकण ठेवलं की त्या पिठाला त्याची टेस्ट येते. बघा कसे आमचे वडे गरगरीत फुगत आहेत.
आता हे करू ना. हवा फुगलाय इकडे.
गॅस
जास्त हे होतात का ग? टाकी मामी.
असं काढ.
अरे काय नंतर कट करायला होतं. गाणं लावायचं. आवाज काढायचा आपला आणि गाणं लावायचं.
बस झालं. आता नंतर टोपला भरेल ना तेव्हा एकदा काढ.
हम्म.
आता हो बाजूला.